राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षकांच्या उत्सुकतेचा विषय ठरलेला तू माझा किनारा हा मराठी चित्रपट अखेर प्रेक्षकांसमोर येण्यासाठी सज्ज झालाय. या चित्रपटाचे प्रदर्शन एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार असून वडील मुलीच्या नात्यावरील हृदयस्पर्शी कथा या सिनेमातून पाहायला मिळते आहे. तू माझा किनारा हा केवळ चित्रपट नसून प्रत्येक वडिलांची आणि मुलीची भावनिक गोष्ट आहे. नात्यातील अबोल संवाद, प्रेम, संघर्ष, समजुतीचा प्रवास या चित्रपटातून संवेदनशीलतेनं मांडण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या ट्रेलरला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. या चित्रपटात भूषण प्रधान, केतकी नारायण आणि लहानगी केया इंगळे यांच्या अभिनयाची त्रयी विशेष आकर्षण ठरणार आहे. यासोबतच अरुण नलावडे, प्रवण प्रणव रावराणे, सिमरन खेडकर, जयराज नायर यांच्याही भूमिका महत्त्वाच्या आहेत. हा चित्रपट lion heart production private limited प्रस्तुत असून निर्मिती जयसी पॉलजॉय यांनी केली आहे. तर कथा, पटकथा आणि दिग्दर्शनाची जबाबदारी क्रिस्टो स्टीफन यांनी सांभाळलेली आहे. संगीत दिग्दर्शन क्रिस्टो स्टीफन आणि संतोष नायर यांचं आहे. तर हृदयाला भिडणारी गाणी समृद्धी पांडे यांनी लिहिली आहेत. तू माझा किनारा हा सिनेमा प्रत्येक प्रेक्षकाला आपल्या आयुष्यातील भावनांचा किनारा शोधायला भाग पाडेल असा विश्वास चित्रपटाच्या निर्मात्यांनी व्यक्त केला आहे.